नमस्कार. खूप दिवसांनी एक वैचारिक लेख व्हॉट्सअपवर वाचनात आला. हा लेख लिहिला आहे माझे आवडते लेखक राजेंद्र वैशंपायन यांनी. सरांच्या लिखाणाचं वैशिष्ट्य हे की थोड्या शब्दात अंतर्मुख करणारा आशयसुद्धा ते सहजी व्यक्त करतात आणि त्यामुळेच मला हा लेख आवडला, तुम्हालाही आवडेल म्हणून ऐकूया भय आणि लालसेचा चेकमेट. लेखक राजेंद्र वैशंपायन. बुद्धिबळ हा खूप गमतीशीर खेळ आहे. हालचालीला केवळ 64 घरं, वेगवेगळ्या स्वभावाची म्हणजेच चालीची 32 प्यादी, त्यात एक वजीर आणि एक राजा. 64 घरं पण दोनच रंगांची. घर एकतर काळं तरी नाहीतर पांढरं तरी. बुद्धिबळ खेळताना पहिल्या चालीपासून सावध असायला लागतं, कारण एक चाल किंवा एक निर्णय चुकीचा घेतला आणि समोरचा चाणाक्ष असला की घसरण सुरू होते, ती थांबते फक्त आपला चेकमेट होऊन. बुद्धिबळाकडे पाहताना एक लक्षात आलं की भय आणि लालसेच्या काळ्या आणि पांढऱ्या आयुष्यपटावर आपल्या आजूबाजूच्या वेगवेगळ्या स्वभावाच्या आणि चालींच्या प्याद्यांबरोबर अगदी पहिल्या चालीपासून आयुष्याचा बुद्धिबळाचा डाव मांडलेला असतो. कधी प्यादी भयाच्या काळ्या घरात असतील किंवा कधी लालसेच्या पांढऱ्या घरात. मनुष्य याच दोन भावनांनी खेळवला जातो. मॅनेजमेंटच्या भाषेतच सांगायचं झालं तर माणसावर एकतर गाजर म्हणजे कॅरेट तरी काम करतं किंवा काठी स्टिक तरी. अरे एवढंच काय, अगदी श्री सत्यनारायणाच्या कथेतसुद्धा अंगध्वज राजा असो, मोळीविक्या असो, तो गवळी असो, साधूवाणी असो किंवा साधूवाण्याचे जावई, बायको किंवा मुलगी असो, सगळे संतती संपत्ती यशाच्या लालसेनं तरी श्री सत्यनारायणाला शरण जातात किंवा नौका बुडण्याच्या भयानं तरी. एकूण काय तर भय आणि लालसा या दोनच भावनांवर आयुष्याचा बुद्धिबळाचा पट मांडलेला असतो. तिसरी भावनाच नाही. षड्रिपूसुद्धा याच दोनपैकी कुठल्या तरी खाण्यात अगदी फिट्ट बसतात. एक एक घर पुढं चालणारं प्यादं असो, तिरकस उंट असो, सरळ सोट हत्ती असो, दुडक्या चालीचा घोडा असो किंवा मनमानी करणारा वजीर असो, त्यांना चालायचंय ते भयलालसेच्या काळ्या किंवा पांढऱ्या घरातच. अशावेळी प्रश्न एवढाच असतो की आपल्या चाली रचायच्या त्या आजूबाजूच्या प्याद्यांना भयानी खेळवण्यासाठी की लालसेनं.
या सगळ्यात सर्वात गंमत म्हणजे राजा म्हणवणारा सर्वात कमकुवत, एकच घर चालणारा, दुसऱ्या प्याद्यांवर संरक्षणासाठी अवलंबून असलेला, कॅसलिंगची वाट पाहत अगदीच हतबल, संपूर्ण डावात पळत पळत चेक्स हुकवत दमून भागून सगळे उपाय थकले की चेकमेट मान्य करणारा आणि पुढच्या डावाला पुन्हा एकदा सज्ज होणारा त्याच जोमानं. आपला जीवात्मा असाच. या भय लालसेच्या पटावर षड्रिपूयुक्त प्याद्यांच्या संगतीत प्रत्येक नवीन जन्माचा नवीन डाव त्याच उत्साहानं मांडत, प्रारब्धानं सतत टाकलेले चेक्स हुकवत, त्या जन्मातल्या आजूबाजूच्या सुहृदांच्या प्याद्यांपासून संरक्षण मागत मागत थकून भागून शेवटी प्रत्येक जन्माच्या अंती चेकमेट मान्य करत राहणारा. डावात काय चुकलं याचा लेखाजोखा संचिताच्या बॅलन्स शीटमध्ये टाकून पुढच्या डावात चूक सुधारू या आशेवर पुढचा डाव मांडायची तयारी करणारा. किती जन्म? भयलालसेचा पट मोडून मुक्ती मिळेपर्यंत. असो, बुद्धिबळाच्या राजाबद्दल एक प्रश्न मात्र मला नेहमी सतावतो. पटावरच्या इतक्या हतबल सोंगटीला राजा का म्हटलं असेल? भय आणि लालसेचा चेकमेट. लेखक राजेंद्र वैशंपायन. फोन नंबर 9323227277. आणि वाचक स्वर सुवर्णा बोडस.